मुलं.
तर बघा, जसं तुम्ही आता प्रश्न विचारला की जे जुळे बाळ आहेत, मग त्यांचं आपण पहिल्यापासूनच, जसं इथे high risk obstetrics care unit आहे, ज्याच्या अंतर्गत आम्ही त्यांचे रेग्युलर तपासण्या करत असतो. रेग्युलर ते बाळांचे मॅच्युरिटी संदर्भात त्या तपासण्या केल्या जातात, त्यांची बाळांची वाढ चेक केली जाते. त्यानुसार आवश्यकता असलेले काही इंजेक्शन्स असतात, मुदतपूर्व डिलिव्हरी होत ज्या बाळांचे अ, अपेक्षित असते त्या आईला त्या इंजेक्शन्स दिले जातात. आईमध्ये काही आजार असतील किंवा आईला काही समस्या असतील, मेडिकल समस्या, त्यांची ट्रीटमेंट केली जाते. आणि जेव्हा त्याप्रमाणे सगळे अ, जसं जुळे बाळ आहेत, कारण की एका गर्भात असल्यामुळे त्यांचे अ, जे वाढ आहे ते कॉम्प्रोमाइज होण्याची शक्यता असते. जर आपण अ, पालक व्हायचा विचार केला असेल तर आपण निश्चितपणे मेडिकव्हर हॉस्पिटलला व्हिजिट करा. इथे अ, अ, सर्व प्रकारचे जसं निओनेटॉलॉजिस्ट तर आहेतच, पण जे स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत त्याच्यामध्ये high risk high risk unit पण आहे, जेणेकरून त्या त्यांचं मार्गदर्शन घेऊन सगळ्या ज्या काही पहिल्याच्या समस्या आहेत त्यांचं निराकरण करून आपल्या उपचार घेतील, जेणेकरून जे बाळ जन्माला येणार आहे त्याला काही कमीत कमी समस्या राहतील.